नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय डब्यासाठी कोबीची भाजी. तर बघा, मी ते एक कोबीचा छोटासा असा गावरान गड्डा होता, तो चिरून मी इथं व्यवस्थित धुवून असा ठेवलेला आहे पाणी नितळायला. तर आपण हा कोबी घेतलेला आहे, कढई तापायला ठेवलेली आहे आपण. आता लगेचच कढईमध्ये टाकू तेल. साधारण 1 ते 1.5 पळी आपण इथं तेल टाकलेलं आहे. छान तापले. आता लगेचच आपण टाकू याच्यामध्ये लसूण. लसूण थोडा 5 ते 6 पाकळ्या मी इथं बारीक करून टाकल्यात. अगदी किंचित असं आपण इथं मोहरी टाकलेली. थोडंसं जिरं अर्धा चमचा. गॅस बारीक करूया आपण आता. हिंग पावडर टाकली आपण. लसूण चांगला आपला काळा झालेला आहे. त्यामध्ये टाकू 3 ते 4 हिरव्या मिरच्या कट करून. एक अर्धा टोमॅटो घेतलाय, तो मी टाकते. अगदी झटपट होणारी आणि डब्याला अशी चविष्ट भाजी आहे. त्यानंतर आपण इथं हा वाटाणा घेतलेला आहे थोडासा मटार ताजा, तो आपण ह्याच्यात टाकणार आहे. भाजी मस्त होती चवीला. तो वाटाणा चांगला आपल्याला ह्याच्यावर निम्मा अर्धा तरी आपण तेलावर शिजून घेणार आहे आता. तर मीठ म्हणजे आपले मटार ते चवीला छान लागतील. एक 2 ते 3 मिनिटं मटार चांगला आपण तेलावर शिजवून घेऊया. त्याच्यावर टाकू आपण 1-2 मिनिटं झाकण. मिनिटं झाले, आता आपण उघडून बघूया. तर आपला वाटाणाचा मटार येतो छान असा आता तेलावर शिजलेला आहे बघा. तुम्हाला आवडल्यास तुम्ही इथं कढीपत्ता पण टाकू शकता. आता ह्यामध्ये आपण थोडेसे मसाले ऍड करणार आहे. हळद टाकतोय एक पाव चमचा आपण. हळद टाकल्यानंतर ह्यामध्ये टाकतोय आपण अगदी पाव चमचा कांदा मसाला टाकलाय. पाव चमचा आपण इथं धना पावडर टाकली. आणि पाव चमचा आपण इथं गरम मसाला टाकलाय. सगळे मसाले चांगले ह्याच्यावर परतून घेऊया आपण.
एक मिनिट असं चांगलं परतून घ्यायचं. कोबी हां, आता आपला मटार चांगलाच मसाल्यावर छान परतलाय, शिजलाय पण निम्मा अर्धा. आता ह्याच्यावर आपण हा धुवून ठेवलेला कोबी तो टाकूया. त्याच्यावर टाकू आपण चवीनुसार मीठ. वाटाण पहिलं मटार जेव्हा आपला शिजत टाकला तेव्हा पण आपण मीठ टाकलं होतं. आता पुन्हा एकदा चवीनुसार मीठ टाकते मी. भाजी आपली आता वर खाली करून घेऊया. तर भाजी व्यवस्थित वर खाली करून घेतली. त्यामध्ये टाकू आपण कोथिंबीर. सगळी भाजी व्यवस्थित परतायला टाकून झाली. ह्याच्यावर टाकू आपण 2 मिनिटं झाकण. तर 2 मिनिटं झाली, झाकण काढू आपण. आपली भाजी ती बघूया. तर बघा इथं निम्मी अर्धी आपली वाफेवर ही भाजी छान शिजली. हलवून तिला 1-2 मिनिटांनी बघून पुन्हा एकदा 1 मिनिटं झाकण टाकू. आता पुन्हा 2 मिनिटं झालेत, आपण झाकण टाकलं होतं, झाकण काढून आपली भाजी आता छान अशी मस्त अशी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून टाकूया. तर इथं बघू शकता आपली भाजी येते किती झटपट आणि छान झालेली आहे. तर इथं तुम्ही बघू शकता आज मी डब्यासाठी मस्त हिरवा मटार घालून कोबीची मस्त छान अशी भाजी आपण तयार केलेली आहे. खूप छान झाली आहे. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.